नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 सराव संच 1.2 मधील 10वा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हॉट्सअपवर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या सराव संचातील आणि या प्रकरणातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. चला तर मग आजचा प्रश्न सुरू करूयात. तर आजच्या प्रश्नासाठी त्यांनी एक आकृती दिली आहे आणि प्रश्न विचारला आहे की शेजारील आकृतीमध्ये त्रिकोणाच्या अंतर्भागात X हा एक बिंदू आहे. बिंदू X हा त्रिकोणाच्या शिरोबिंदूशी जोडला आहे. तसेच रेख PQ समांतर रेख DE, रेख QR समांतर रेख EF, तर रेख PR समांतर रेख DF हे सिद्ध करण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा. तर बघा, या प्रश्नाची उकल त्यांनी दिलेली आहे, फक्त आपल्याला कृती पूर्ण करायची आहे. तर सर्वात अगोदर त्यांनी सांगितलं आहे की त्रिकोण XDE मध्ये जो हा इथे असा त्रिकोण आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे PQ समांतर रेख DE, हे आपल्याला प्रश्नामध्येच त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणून ह्या चौकटीमध्ये लिहायचे आहे पक्ष. तर बघा, त्रिकोण XDE मध्ये PQ आणि DE हे एकमेकांना समांतर असतील तर आपण ह्या त्रिकोणाच्या बाजूंचं समरूपतेचं गुणोत्तर लिहू शकतो. म्हणून इथे त्यांनी दिलं आहे XP छेद. जर गुणोत्तराची सुरुवात XP ने केली असेल तर त्याचा छेद येईल PD बरोबर. आता दुसऱ्या गुणोत्तरात त्यांनी काय दिलं आहे की छेदाच्या ठिकाणी QE दिलं आहे, मग अंशाच्या ठिकाणी येईल इथे XQ. आणि पुढे त्यांनी विधान 1 प्रमाणाचे मूलभूत प्रमेय असं कारण दिलेलं आहे. आता पुढे त्रिकोण XEF जो हा इथे आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की QR समांतर EF, तर QR समांतर EF हे त्यांनी प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे, म्हणून इथे देखील ह्या चौकटीत आपण लिहायचं आहे पक्ष, बरोबर. आता जर त्रिकोण XEF मध्ये QR आणि EF एकमेकांना समांतर असतील तर आपण त्याच्या बाजूंच्या समरूपतेचं गुणोत्तर लिहू शकतो. म्हणून हे गुणोत्तर सुरू करायचं आहे X पासून, तर XQ छेद QE बरोबर. आता दुसऱ्या बाजूचं गुणोत्तर लिहायचं आहे XR छेद RF. हे झालं विधान 2 आणि ह्या विधान 2चं चौकटीमध्ये आपण कारण लिहायचं आहे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. तर बघा, इथे आपल्याला दोन विधानं मिळालेली आहेत, विधान 1 आणि विधान 2. त्यामध्ये विधान 1 मधील पहिलं गुणोत्तर समरूप दुसरं गुणोत्तर आणि तेच दुसरं गुणोत्तर विधान 2 मध्ये आहे, म्हणजे विधान 2 मधील जे दुसरं गुणोत्तर आहे ते विधान 1 मधील पहिल्या गुणोत्तराशी समरूप आहे.
म्हणून XP छेद PD हे झालं विधान 1चं पहिलं गुणोत्तर बरोबर XR छेद RF आणि इथे कारण लिहायचं आहे विधान 1 व 2 वरून. आता बघा, त्रिकोण XFD ह्यामध्ये जर त्याच्या बाजूंचं गुणोत्तर हे एकमेकांसोबत समरूप असेल, ह्याचाच अर्थ काय तर PR आणि DF ही एकमेकांना समांतर असणार. म्हणून लिहायचं आहे रेख PR बरोबर रेख DF आणि पुढे कारण लिहायचं आहे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झाला आहे. जर हा प्रश्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. तसेच ह्या सराव संचातील आणि प्रकरणातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्यांच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.